समृध्दी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. अपघाताच्या घटना थांबण्याचे नाव नाही. समृध्दी महामार्गावर कारला मागून धडक दिल्याने तिघांचा मृत्यू, दोघे जखमी. धडक देणारा वाहनचालक फरार. बुलढाण्याजवळील घटना. समृध्दी महामार्गावर आज सकाळी पुन्हा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई कॉरिडॉरवरील चॅनल क्रमांक 304वर एका अज्ञात वाहनाने कारला जोराची धडक दिली. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण छत्तीसगडचे रहिवासी असल्याची माहिती आहे. जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाचा शोध घेणे सुरू आहे. 3 दिवसापूर्वी ट्रकची कंटेनरला मागून धडक. समृध्दी महामार्गावर उभ्या असलेल्या कंटेनरला मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली होती. या अपघातामध्ये कंटेनर चकणाचूर झाला होता. ट्रकच्या धडकेत एक ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले होते. तसेच 7 दिवसात हा तिसरा अपघात आहे. लग्न उरकून छत्रपती संभाजीनगरकडे येणाऱ्या कारला अपघात होऊन एकाच कुटुंबातील एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले होते. मृतांमध्ये 13 वर्षीय मुलाचा समावेश असून आई, वडील, बहीण जखमी आहे. ही घटना मुंबई ते नागपूर समृध्दी महामार्गावरील माळीवाडा येथे 5 दिवसांपूर्वी घडली. 18 एप्रिलला समृध्दी महामार्गावर भीषण अपघात झाला होता. स्कॉर्पिओ गाडीच्या अपघातात दोन जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले होते. अपघातानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बाजीराव एकनाथ गारगुंडे यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर निशा रामकिसन गडगुळ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. यामध्ये वाहनचालक परमेश्वर पुंडलिक गडगुळ, मीनाबाई रामकिसन गडगुळ आणि रामकिसन गडगुळ हे जखमी झाले होते.